सारखं ते एनर्जी ड्रिंक आपण जे विकतोय जे लहान मुलांना अलाउड नाहीये पनीर आज सर्रास सगळ्या हॉटेलमध्ये जे आहे ते पनीर विकलं जात आपण सातत्याने मला असं वाटतं की या महाराष्ट्रातील जनतेवर अन्याय करतोय मनुष्यबळ कमी आहे हे बरोबर आहे पण मानसिकता पण कमी आहे आपल्या अधिकाऱ्यांवर आपण वचक आणण्यासाठी त्यांना काही कारवाईचे टार्गेट देणार का मंत्री महोदय मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये देखील बारा जुलैला असाच प्रश्न मी तारांकित प्रश्न मांडला होता तो शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये होता स्टिंग सारखं ते एनर्जी ड्रिंक आपण जे विकतोय जे लहान मुलांना अलाउड नाही बैठक पण घेतली होती जानेवारी महिन्यामध्ये आपण एक बैठक घेतली पंचवीस जानेवारीला काय आपल्या विभागाची अडचण मंत्री मोदी अशी आहे की मनुष्यबळ कमी आहे हे बरोबर आहे पण मानसिकता पण कमी आहे आपल्या विभागाची मानसिकता पण कमी आहे म्हणून आपण पाहतो की पनीर आज सर्रास सगळ्या हॉटेलमध्ये जे आहे ते डुप्लिकेट पनीर सभापती मोधे विकलं जात अन्न व औषध प्रशासन विभाग हा माणसाच्या जीवनाशी निगडीत असलेला विभाग आहे आणि मनुष्यबळाचं कारण सांगून सांगून लॅब नाही हे कारण सांगून सांगून आपण सातत्याने मला असं वाटतं की या महाराष्ट्रातील जनतेवर अन्याय करतोय सभापती महोदय माझा प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की हे टोल फ्री नंबर हे ते सगळं आपण करणार परंतु आपल्या अधिकाऱ्यांवर आपण वचक आणण्यासाठी त्यांना काही कारवाईचे टार्गेट देणार का आणि ते टार्गेट देत असताना आपण जे टार्गे त्यांच्यावर काही कारवाई करण्याचं काही आपण योजना आणणार का सन्मान्य संदर्भात सांगितलं तर खरं आहे ते परंतु बऱ्याचशा गोष्टी ह्या केंद्राशी निगडीत असल्यामुळे आपल्याच मिटिंग नंतर आपण केंद्राला त्याची मागणी केली की पनीर हे निव्वळ एकच कुठल्या मेनू कार्डवर सुद्धा एकच मे पनीर बनून त्या ठिकाणी येतं पण पनीर दोन प्रकारचं बनवलं जातं तर ते मेनू कार्डवर देखील दोन प्रकार यावेत अशी केंद्रांना तात्काळ आपल्याला एक पंधरा वीस दिवसातच त्या पद्धतीने परवानगी दिली आपणही खाली तसं आदेशित केलंय आता मेनू कार्डवरच दोन पनीर दिसतील एक चीज आणवलाय आणि दुधापासून बनलेलं बन पनीर अशा पद्धतीच्या सुधारणा या निश्चित त्या ठिकाणी होतात थोडा अधिकाऱ्यांच्या बाबतीत आपण सांगता तर निश्चित गांभीर्याने त्या थे ठिकाणी दखल घेतली जाईल काही धोरणांमध्ये सुद्धा बदल केला जाईल अशा पद्धतीची खात्री देतो